Shree Swami Samarth. या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलंस सर्व काही गोष्टी आता तुझ्या मनासारख्या होणार आहेत. तुझी प्रत्येक मोठी कठीण इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. होय Swami, ज्यांनी तुला त्रास दिला आहे, जिथे तुम्हाला दुःख दिलं आहे त्यांना आदरलं मी आता घडवणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक कर आणि चॅनेलला तू सबस्क्राईब नसेल केलं तर तू फक्त एकच माझ्याकडे मागणे आहे की तू चॅनेलला सबस्क्राईब कर. मान की हे भगवंत, तुझी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकावर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ आम्हाला ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणी नाही. फक्त तुम्ही हे एवढे स्वामीचरणी प्रार्थना कर आणि आपले कर्म चांगले ठेवा. तुमच्या स्वामीवर विश्वास असेल तर होय Swami आई असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला Swami महाराजांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. Swami भक्त हो, माणसाचे विचार हे खूप महत्त्वाचे असतात. ती महाराजांवर तुम्ही आचरण केले तर तुमच्या जीवनात नक्कीच तुमच्यासाठी सुखच असेल. कोणीसुद्धा असं सापडणार नाही की जीवनात दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना तुम्हाला जगाला सांगत बसण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगा आणि घरातही विश्वासू व्यक्ती असेल तर ती गोष्ट आपल्या Swami आईजवळ तुम्ही व्यक्त करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्न, सर्व दुःख Swami माऊली दूर करणार. हा विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामीवरती असेल तर love you Swami असे टाईप करा. Swami भक्त हो, असे म्हटले जाते की आपल्याला हवं असतं ते सर्व काही मिळत नाही. कधी पत्नीने पतीसाठी तर कधी पतीने पत्नीसाठी, वडिलांनी लेकरासाठी तर लेकरांनी वडिलांसाठी त्या समर्पण हे करावं लागतं. मी तुझ्यासाठी हे केलं ते केलं असं म्हणून चालत नाही, कारण घर हे चार भिंतीने बनलेले असते. त्यातील एकतरी भिंतीला सर्व गर्व आला तरी ते घर राहत नाही. त्यामुळे एकमेकांवर विश्वास ठेवा. आपल्यासाठी जगा, जगासाठी तुम्ही जगू नका. तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा. त्यांचे कर्म चांगले असेल की स्वामींचे प्रत्येक आशीर्वाद तुम्हाला प्रामाणिकपणे भेटतील. आणि सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करा. Love you God, love you जिंदगी असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही तुमच्या प्रियजनांना शेअर करा. Swami भक्त हो, Swami माऊली म्हणतात, बाळा, दुसऱ्याला एकापणे आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला, विवेकावर त्या सल्ल्याची पारख करा. त्याआधी आचरणात तुम्ही त्या गोष्टी आणू नका. कितीही संकटे आली तरी गुरुची काष्ट तुम्ही सोडू नका. संकटे पूर्वकर्मामुळे येत असतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जाण्याची आपल्याला शक्ती मिळते. संकटातून आपण लवकर सुटका मिळते असे. त्यामुळे कितीही मोठे संकट आले तरी आपल्या गुरूंचे म्हणजे Swami आई वरती विश्वास ठेवून खंबीरपणे एक एक पावले पुढे तुम्ही टाकत चला. तुला तुझ्या माऊलीची साथ मिळते की नाही हे बघ, कारण Swami आहे आपल्या लाडक्या भक्ताला कधीच एकटा सोडत नाही. कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही. म्हणून तर Swami आई म्हणतात, भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर Swami आई माझ्या पाठीशी असे टाईप करा. सुंदर माऊली ती, सुंदर ते तुझी रूप छावली. Shree Swami Samarth. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ, बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा. ईश्वराचा अंश हा आपला आत्मा आहे. त्यामुळे तुम्ही सतत ईश्वरांचे नामस्मरण करा, ईश्वराची भक्ती करा, ईश्वराचे ध्यान करा. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. Swami प भक्तांनो लक्षात ठेवा, जो खंबीर असतो, जो मजबूत असतो त्यांच्या आयुष्यात दुःख येतात. आपल्याला वाटतं की मी एवढं चांगलं वागून सुद्धा, एवढे देव करून सुद्धा हे दुःख संकटे माझ्याच आयुष्यात का येते? गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जो मजबूत असतो त्याचीच पारख केली जाते. दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तर आपण तर शेवटी माणसं आहोत ना. Swami भक्त हो, जगात सगळ्यात हिमतीची गोष्ट काय असेल तर जिथे तुमची गरज नाही तिथून निघून जाणं. प्रत्येकाला वाटतं तसं आपणही कोणत्याही महत्त्वाचं असावं, कोणासाठीही आपल्याला महत्त्व द्यावे व कोणीही आपल्या जवळ यावे, आपल्या असण्याचा कोणाला तर फरक पडावा. जिथे किंमत नाही तिथे निघून जायला खूप हिंमत लागते. Swami भक्त हो, मग ते काहीही असो, एखाद्याचं नातं, नोकरी किंवा घर, काहीही, जिथं तुमचं अस्तित्व फक्त सहजसाठी, गरजेपेक्षा किंवा पर्याय म्हणून स्वीकारलं जातं आणि हे सगळ्यांना जमतं. हे एक सामर्थ्याचं आणि स्वातंत्र्याचं कार्य आहे आणि ज्यांना हे जमलं त्यांनी जग जिंकलं असं मी म्हणेन. हो, कारण अशी लोक स्वतःला निवडतात. त्यांनी स्वतःच्या मनाची शांती, स्वतःचा आदर, स्वतःचं सुख यांना सर्वोच्च स्थान दिलेले असते. ते त्यांचं नशीब स्वतः लिहितात, दुसऱ्याच्या भरोशावर नाही. भगवंतावर ते विश्वास ठेवतात, दुसऱ्याच्या भरोशावर नाही. आणि आनंद स्वतः निवडतात. त्यांनी स्वतःची किंमत ओळखली असते. आपण आपल्या आनंदी असेल, शांतता, अस्तित्व आवडायला राहील किंवा निवडायलाही शिकायला जगण्याचा आनंद घेण्याची ही पहिली पायरी आहे. Swami भक्त हो, शेवटी जगाला आपली किंमत सांगण्यात वेळ वाया घालवू नका. स्वतःला समजून घ्या, स्वीकारा आणि इतकं प्रेम द्या की जगाला तुमचं हरवणं भीतीदायक वाटेल. स्वतःवरती विश्वास असेल तर आपले भगवंत आपल्यासोबत कायम असतो. स्वतःवरती विश्वास ठेवून चांगले कर्म आपण करायला पाहिजे. जिथे आपल्याला मान नाही, किंमत नाही, इज्जत नाही, तिथे चुकूनही थांबायचं नाही. कोणी जा म्हणण्याच्या अगोदर आपण तिथून निघून जायला पाहिजे. Swami भक्तो, आजचा Swami sandesh आवडला असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्कीच लिहा. धन्यवाद.